चवदार आणि खुसखुशीत मटार समोसा बनवण्यासाठी एका भांड्यात पाणी गरम करत ठेवलंय. ह्यात घालूया एक मोठी वाटी भरून मटार आणि 2 बटाट्याच्या सोलून फोडी करून घेतलेल्या आहेत ते घालूया. वजनाने मटारच्या शेंगा 300 ग्रॅम आणि बटाटे 150 ग्रॅम आहेत. ह्यात थोडंसं मीठ घालायचं आणि झाकण देऊन उकडून घ्यायचं. 8-10 मिनिटांनंतर मटार बटाटा व्यवस्थित उकडलेला आहे. आता गॅस बंद करून हे मटार बटाटा चाळणीत ओतून निथळत ठेवते. समोस्याची भाजी बनवण्यासाठी लोखंडी तव्यात एक मोठा चमचा तेल गरम करून त्यात अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे तडतडले की 1 इंच आलं किसून घातलंय. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या असे बारीक तुकडे करून घालूया. मंद गॅसवर हे मिनिटभर परतलं की ह्यात घालूया 2-3 चिमूट हिंग, अर्धा चमचा काळं मीठ आणि चवीनुसार साधं मीठ. मटार उकडताना पण मीठ घातलंय, त्या अंदाजाने मीठ घाला. काळं मीठ आणि साधं मीठ असं दोन्ही घातले की भाजी जास्त चविष्ट बनते. अगदी चिमूटभर हळद घालूया. हळद नाही घातली तरी चालते. आता यात घालूया अर्धा चमचा धणे पावडर. मिक्स करायचा आणि उकडलेला मटार बटाटा घालायचा. ह्याच्यावरतीच अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घालूया. समोसा छान चटपटीत होण्यासाठी ह्यात 1 चमचा आमचूर पावडर घालूया. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला चालेल. हलक्या हाताने मिक्स करूया. 2 मिनिटं व्यवस्थित परतलं की गॅस बंद करायचा आणि एखाद्या पावभाजी स्मॅशरने भाजी अशी करून घ्यायची. एकदम जास्त लगदा नाही करायचा. अधेमध्ये एखादा मटारचा दाणा किंवा बटाट्याचा छोटासा तुकडा राहून द्यायचा. भाजी अशी एकजीव झाली की 1 चमचा टोमॅटो केचप आणि 5-6 पुदिन्याचे पाने तोडून घालायची. शेवटी कोथिंबीर घालून पुन्हा एकत्र करायचं. टोमॅटो केचप आणि 5-6 पुदिन्याची पानं घातल्याने समोशाला चव छान येते. त्याचबरोबर चटणी वगैरे काही नसेल तरी चालतं, फक्त ते प्रमाणात असावं. आपण घेतलेल्या प्रमाणासाठी 5-6 पुदिन्याची पानं पुरेशी आहेत, कारण जर जास्त पुदिना झाला तर भाजीला फक्त पुदिन्याचाच वास येईल. आपलं टेस्टी समोशाचं फिलिंग तयार आहे. आता हे पूर्णपणे थंड करून घेऊयात, त्यानंतरच समोसे बनवायला घ्यायचे. समोसा बनवण्यासाठी मी इथे रेडीमेड समोसा पट्टी वापरते. कुठेही मार्केटमध्ये ही समोसा पट्टी सहज मिळते. समोसा कसा तयार करायचा ते बघूयात. हे बघा, अशी एक पट्टी घ्यायची, असं मध्यावर बोट ठेवून ट्रायंगल शेपमध्ये फोल्ड करायचं.
त्यानंतर इथे हलकंसं बोट फिरवून ह्या साईडने पण परफेक्ट ट्रायंगल शेप आला पाहिजे अशा पद्धतीने फोल्ड करायचं. हे बघा, असा त्रिकोण तयार झाला पाहिजे. आता ह्यात पूर्णपणे थंड झालेलं मटारचं फिलिंग भरूया. फिलिंग आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त भरू शकतो. व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं. त्यानंतर खाली ठेवायचा आणि बोटाने किंवा ब्रशने मैद्याची पेस्ट अशी सगळीकडे लावून घ्यायची. इथे 2 चमचे मैद्यात मी पाणी घालून पातळसर पेस्ट तयार केलेली आहे. त्यानंतर असा फोल्ड करून कोन तयार करून घ्यायचा. पुन्हा मैद्याची पेस्ट लावून ह्या पद्धतीने पॅक करायचा. जास्तीची पट्टी असेल तर ती अशी बंद करून घ्यायची. कोने व्यवस्थित दाबून घ्यायचे. जर इथे ओपन होत असेल तर मैदा लावून घ्यायचा. असा सगळीकडून पॅक झाला पाहिजे, म्हणजे तळताना तेल आतमध्ये जाणार नाही. पुन्हा एकदा दाखवते. असं मध्यावर बोट ठेवून त्रिकोण तयार करायचा. ह्या साईडने सरळ जोडायचं म्हणजे परफेक्ट ट्रायंगल बनतो. असा त्रिकोण तयार झाला की फिलिंग भरायचं, व्यवस्थित करायचं आणि मैद्याची पेस्ट लावायची. मैदा खूप जास्त पातळ किंवा अगदी घट्ट नको, आपल्याला चिकटवता आलं पाहिजे इतपत असावं. हे बघा, अगदी सोपं आहे. आवश्यकता असेल तिथे मैद्याची पेस्ट लावायची आणि समोसा तयार करायचा. सगळे समोसे तयार करून झाल्यावर आता समोसे फ्राय करूयात. त्यासाठी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि समोसे सोडून घ्यायचे. एका वेळेस जेवढे बसतील तेवढे समोसे सोडायचे. मीडियम टू हाय फ्लेमवर अल्टी पलटी करून समोसे तळून घ्यायचे. हीच रेडीमेड समोसा पट्टी वापरून चिकन समोसा कसा तयार करायचा ह्याची रेसिपी सुद्धा आपल्या चॅनलवर आहे. बघितलं नसेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या शेवटी तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. हे समोसे तळताना गॅस एकदम कमी करायचा नाही, नाहीतर मग समोसे जास्त तेलकट होतील. एक बॅच तळायला मध्यम आचेवर साधारण 4 ते 5 मिनिटं लागली. असा सगळीकडून छान सोनेरी रंग आला की समोसे काढून घ्यायचे. सध्या मटार स्वस्त आहे तोपर्यंत हे मटार समोसे नक्की बनवून बघा. छान क्रिस्पी आणि टेस्टी होतात, घरातील सगळेच खुश होतील. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला नेहमी बघता येतील. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.